हॅलो, श्री स्वामी समर्थ. कशात सगळे? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर चला आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी माफी मागते, काल माझा व्हिडिओ आला नाही त्यासाठी, कारण मी आता व्हिडिओ टाकणार आहे एक दिवस आड करून, म्हणजे एक दिवसाला सॉरी दोन दिवसाला एकदा व्हिडिओ टाकणार आहे मी. तर प्लीज बघत राहा व्हिडिओ आणि हा सुद्धा लास्टपर्यंत बघा, कारण आज मी दाखवलेली आहे रुटीन सहा वाजल्यापासून सॉरी साडेपाच वाजल्यापासूनची ते संध्याकाळी नऊ वाजेपर्यंतची मी रुटीन तुम्हाला शेअर करते आज. तर मस्त रेडी झालेली आहे आणि त्यानंतर इथे मामी आवरत आहेत कपाट, कारण इतक्या साड्या भरलेल्या आहेत इथेसुद्धा. तिथेही आमच्या तिकडं गावाकडं अशाच असतात आणि इथेसुद्धा आता अशाच भरलेल्या आहेत. सो ते थोडंसं नीटनेटकं ठेवायचं होतं, कारण आता खूप दिवस झाले केलं नव्हतं आणि आता इतके पाहुणे येत आहेत ना, म्हणजे कोण ना कोण रोज घरी येतच राहते. सो मग म्हणलं जाऊ दे आता आवरूनच ठेवावं, सतत कोण ना कोण येणारच आहे. त्यामुळे कारण आता माझी एक माऊ आली होती, शिवकन्या माऊ, सो ती येऊन म्हणजे आज येणार आहे. सो ही तयारी चालू होती. त्यानंतर लगेच माझी दुसरी रागिणी माऊ येणार आहे, त्यासाठी पण तयारी करायची होती. त्यामुळे म्हणलं चला सगळंच करूया. त्यामुळे आम्ही इथं मस्त कपाट आवरत होतो. तर बघा तुम्ही मामाच्या मामीच्या पण साड्या बघू शकता किती आहेत, मी तुम्हाला दाखवणार आहे नंतर लास्टला किती साड्या आहेत काय आहे ते. तर त्यासाठी तुम्ही पूर्ण व्हिडिओ नक्कीच बघा, खूप छान आहे आणि रुटीन तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि जरी आवडली तरी मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि काही जरी चुकलं असेल तर प्लीज ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर बघा साड्यांचा इतका सगळा ढिगारा खाली काढलेला आहे. तर आता एवढ्या सगळ्या घड्या घालायच्या आहेत. तर बघा मस्त कपाट आवरलेला आहे, सगळं ठेवलेलं आहे. मी तुम्हाला दाखवते साड्या. बघा या साईडच्या आहेत मामीच्या आणि इकडल्या साईडच्या आहेत आईच्या. तर बघा मस्त सगळं कपाट आवरून झालेलं आहे, छान सगळं व्यवस्थित ठेवलेलं आहे वरच्या खालच्या साड्या. तर आता सहा वाजलेले आहेत. तर सहा वाजता आत्ता मी वरती आलेली आहे स्वामींना दिवा वगैरे लावण्यासाठी. तर बघा आत्ता मी वर आलेली आहे. दुसऱ्या देवांना पण लावायचं होतं, पण त्यांना ऑलरेडी दिवे म्हणजे आहे तसे होते, फक्त स्वामींचा नव्हता, त्यामुळे स्वामींना लावला मी दिवा. त्यानंतर स्वामींना मुजरा वगैरे केलेला आहे. तर बघा मस्त आहे की स्वामींच्या पाया वगैरे पडलेली आहे मी, स्वामींना मुजरासुद्धा केलेला आहे. तर मला एका कमेंटबद्दल बोलायचं आहे की तू कुठे आहेस आणि गावाकडचे व्हिडिओ येत नाही, तसं काहीतरी होती कमेंट. तर मी आत्ता सध्या आहे लातूरला आणि लातूरचे मी जोपर्यंत इथं आहे तोपर्यंत इथले व्हिडिओ येतील तुम्हाला.
जरी अजून कोणाचा डाऊट असेल तर प्लीज, खरंच मी आत्ता सध्या आहे लातूरला, त्यामुळे माझे व्हिडिओ थोडेसे लेट येत आहेत आणि इकडलेच येत आहेत. तर प्लीज हे सुद्धा व्हिडिओ तुम्ही छान मस्त बघा, एन्जॉय करा. तर चला आता मस्त करायची आहे साफसफाई. कशासाठी करायची आहे, काय करायचे आहे तर तुम्हाला माहितीच आहे. जास्त घाण झालं की आपल्यालाही रखरख करतं घरात, म्हणजे नको वाटतं. घरात जास्त धूळ झाली की आपल्यालाही नको वाटतं असं, त्यामुळे मग जरा साफसफाई करत होतो. तर ही बघा डॉल भैयाने गोलूच्या बड्डेला दिलेली आहे. आणि आता बघा मस्त सगळा पसारा वगैरे झालेला आहे. सगळे मामाचे भैयाचे सगळे कपडे काढले होते, कसे आहेत काय आहेत. मामी तिकडे ते तिकडला राडा काढतायत आणि माझं इकडलं चालू होतं काम. ते म्हणजे मला पीठ तिंबायला सांगितलं होतं मामीने मस्तपैकी, कारण त्यांच्यात म्हणजे इथले कपडे कुठे ठेवायचे काय ठेवायचे हे काय मला जमत नव्हतं, त्यामुळे मग मी हेच काम चूज केलं होतं. मला मस्त. तुम्हाला गाण्याचा आवाज येतोय का? तुम्हाला गाण्याचा आवाज येतोय का? बघा येतोय ना? मस्त गाणी लावून काम चालू आहे, कारण आज खूप काम आहे ना, त्यामुळे. मम्मी आत्ता एक इथं उंदीर येऊन गेला. उंदराची जाम उंदरं झाली. मम्मी चला पीठ तिंबू, काम करायला. तर बघा मामीचं तिकडे ते काम चालू होतं आणि मस्त गाणे ऐकत आमचं काम चालू आहे, कारण साफसफाई वगैरे म्हणलं की जाम बोरिंग बोर होतं, त्यामुळे मस्त टी व्हीवर गाणे लावले होते आणि काम सुरू होतं. तर बघा मी इथे पीठ चाळून वगैरे घेतलेलं आहे आणि आत्ता इथे आपण बघूया मामीचं कुठपर्यंत आलेलं आहे काम. तर बघा मामीने सगळ्या मूर्त्या वगैरे, त्यांचं लेंटन तर अख्खं मूर्त्यानंच भरलेलं आहे. लक्ष्म्यासाठी एवढ्या सगळ्या मूर्त्या त्यांनी जमा केलेल्या आहेत आणि खरंच खूप छान वाटतो यांचा हॉल, कारण इथं मस्त लेंटनवर सगळ्या कोणीही आलं की समोर मस्त मूर्त्या दिसतात, त्यामुळे खूप छान वाटतं, खूप म्हणजे खूप छान वाटतं. सो खरंच त्या मूर्त्यावर थोडीशी धूळ वगैरे बसली होती, सो त्या मामीने मस्त धूळ वगैरे काढली. त्यानंतर थोडंसं चौकटी पण झटकून वगैरे घेतल्या. तर मामीचं ते काम चालू आहे आणि माझं हे काम चालू होतं. तर माझंसुद्धा इथे बघा पीठ वगैरे मी चाळून घेतलं, कारण आजच दळून आणलं होतं आईने. सो मस्त पीठ वगैरे चाळून घेतलं आणि आता मी तिंबत आहे पीठ, कारण स्वयंपाकसुद्धा करायचा आहे. काय करायचं आहे हे मी तुम्हाला दाखवणार आहे नक्कीच. आता रुटीन म्हणल्यावर स्वयंपाकाचा आलाच आणि संध्याकाळची आहे, सो नक्कीच व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, काय स्वयंपाक आहे ते सुद्धा नक्की बघा. तर बघा माझं पीठ वगैरे तिंबून झालेलं आहे मस्त. तर आता त्याच्यावर झाकावं लागेल, कारण लगेच काही चपात्या करायच्या नाही आहेत, उशीर आहे, कारण थोडंसं पीठ भिजू पण द्यावं लागेल त्यासाठी. तर बघा छान असं मी पीठ तिंबून झालेलं आहे माझं. तर आता आत्ता जाऊया मामींकडं, त्यांचं काय चालू आहे ते पण बघूया. सतत मला कधी एकदाचं किचन रूममधून बाहेर जाईल असं होतं, कारण किचन रूममध्ये इतकं गरम होतं आणि आता तर खूप जास्त गरम होतं आहे. त्यामुळे खरंच खूप जरा पण किचन रूम रूममध्ये थांबू वाटत नाही, खूप जास्त गरम होतं आहे. सो कधी एकदाचं इकडे हॉलमध्ये येईल आणि फॅनला कूलरला बसेल असं वाटतं आहे मला. खूप गरम होतं, त्यामुळे मला एकतर किचनचे कामच नको वाटतात, पण तरी करते मी, कारण मला चपात्या लाटायला आवडतात. पीठ मला आवडत नाही पण लाटायला आवडतात. आणि इथलं बाकीचं काम धुळीचं होतं, त्यामुळे मामींना केलं. आणि इथं बघा छोटं मोठं काम हॉलमधलं मी सुद्धा केलेलं आहे. तर झाडून वगैरे काढलं, परत बेडवर सतरंजी वगैरे हातरली, कारण ते रोजचंच गोधडं, सो जरा बदल म्हणून हा सतरंजी वगैरे हातरलेली आहे. तर मस्त झाडून वगैरे इकडे माझं आता चालू आहे. बघा कचरा बघताय तुम्ही किती जास्त झालेला आहे, कारण दुपारपासून रूम झाडलीच नव्हती, कारण राडा काढायचाच आहे. सो तसंच जेवढं घाण होईल तेवढं होऊ दिलं होतं, त्यामुळे जराही आम्ही लक्ष दिलं नव्हतं दुपारपासून. तो बघा पलंगाखालचं पण व्यवस्थित झाडून वगैरे घेतलं. मी पुढं झाडून घेत होती आणि मागे मामू मामी <laughs> पुसून घेत होत्या. तर बघा मस्त इथं आमचं चालू होतं. आता खालचं साफ केलं, त्यानंतर आता बघा छान सगळं साफ झालेलं आहे. तर बघा फायनल लुक तुम्ही बघू शकता रूमचा किती छान दिसते. मस्त सगळं छान स्वच्छ झालेलं आहे. असं स्वच्छ एकदम घर असलं की खा खूप म्हणजे खूप छान वाटतं घरात बसायलासुद्धा, पण घाण असलं की बसू वाटत नाही. पण काय इतकं स्वच्छ केलं तरी घाण व्हायचं ते होतंच, कारण लेकरं इतकं घाण करतात ना घर, काय सांगू, खूप म्हणजे खूप जास्त. त्यामुळे कितीही स्वच्छ ठेवा, कितीही काहीही करा, ते घाण होतंच. त्यामुळे जाऊ दे, आता करायचं ते करावंच, उगाच घाण होते, लेकरं घाण करतात, सो तसंच ठेवता तर नाही येणार. त्यामुळे तर बघा किचनमध्ये खूप जास्त गरम होत होतं, त्यामुळे आम्ही आज लावलं होतं किचनच्या म्हणजे बाजूला कूलर लावलं होतं. सो आज जरा बरं वाटत होतं. तर आता करूया स्वयंपाकाची तयारी. तर बघा स्वयंपाकाला काय करायचं, तर आज मस्त करायची होती गवारीची शेंग. तर सगळ्यात आधी मामींनी काप करून घेतले, त्यानंतर भाजून घेतली व्यवस्थित. सो आत्ता टाकायची आहे फोडणी. तर कशी टाकायची तेही सांगते. जिरी मोहरी टाकली, त्यानंतर कांदा लसूण सॉरी लसूणची पेस्ट, त्यानंतर टोमॅटो आणि काळं तिखट, त्यानंतर आपले डेली यूजचे मसाले जे काय असतील ते, हे सगळं टाकून व्यवस्थित मस्त मिक्स केलं. आणि त्यानंतर यात टाकलेली आहे गवारी. तर मस्त एकदम साधी सोपी पद्धत आहे, काही अवघड नाही आहे, मस्त होऊन जाते. त्यानंतर शेंगदाण्याचं कूट आणि मस्त पाणी टाकून याला शिजू द्यायची आहे. तर अशी आपली छान लगेच झटपटीत गवारीची शेंगसुद्धा झालेली आहे. आणि आता करायच्या आहेत चपात्या. तर बघा मामी खालून लाटून देत होत्या आणि मी वरती भाजत होते. खूप बघा खूप गरम होतं तर यार, काय सांगू.
मला तर गरम होत नाही. तर आम्ही लावले किचनमध्ये कूलर कूलर.
मग दाखवते. दिसतं का? दिसतं का?
आज मी खूप खूप म्हणजे खूप जास्त खुश होते. का माहीत नाही, पण मला खूप हसू येत होतं. मी व्हिडिओतसुद्धा तुम्ही बघू शकता मी किती हसते. मला खूप हसू येते, का माहीत नाही, पण मला आज खूप हसू येत होतं. सो बघा, मामी खालून लाटून देतात आणि मी वरती भाजते. तर बघा अशा पद्धतीने मी भाजायचंच निवडते. तसं मला चपात्या लाटायला आवडतात, पण एखाद्या वेळेस मला भाजायला पण आवडतं. कारण मला एखाद्या वेळेस कटा कंटाळा आला की मी भाजायचं निवडते, कारण मस्त किचन ओट्यावर बसून चपात्या आरामात भाजता येतात. त्यामुळे नाहीतर खाली चपात्याचं तसंही चपात्याचं अवघड नाही आहे काही, खाली बसूनच लाटायचं आहे. पण भाजायचंसुद्धा काही अवघड नाही. मस्त किचन ओट्यावर बसायचं, भाजेपर्यंत मस्त मोबाईल डोचायचं, असं असतं थोडंसं. तसं लाटताना कंटिन्यू लाटत राहावं लागतं. पटकन वरची चपाती भाजते, खाली पटकन लाटावं लागतं. थोडाही टाईम भेटत नाही, पण मस्त भाजणाऱ्याला टाईम भेटतो. त्यामुळे मी भाजणारच म्हणजे भाजते कधी कधी, नाहीतर तसं मला चपात्या लाटायलाच आवडतात. तर बघा मस्त माझं आरामात चालू होतं चपात्या भाजायला, कारण मला आज खूप जास्त कंटाळा पण आला होता आणि हसू पण येत होतं. काय होत होतं मलाच कळत नव्हतं, पण आज खूप भारी वाटत होतं मला. तर मस्त आरामात बसून मी इथे चपात्या लाटत होती, सॉरी मामी लाटत होत्या आणि मी भाजत होती. तर बघा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटतो हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि मी मगाशी जसं म्हणलं तसं काही चुकलं असेल तर तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. मी नक्कीच प्रयत्न करेल चूक सुधारायचे. तर अशा पद्धतीने माझ्या सगळ्या चपात्या झालेल्या आहेत. बघा माझ्या चपात्या कशा आहेत, मला कमेंट करून सांगा. आणि भाजीसुद्धा झालेली आहे. तर सगळा स्वयंपाक आम्ही लगेच केलेला आहे. आणि तुम्हाला एक सांगायचं, मग आम्ही खूप फास्ट काम करतात, खूप म्हणजे खूप फास्ट. मी मला तर होत नाही एवढं लवकर, कारण मी स्लो मोशनमध्ये काम करते प्रत्येक. तर बघा सगळं झाल्यानंतर स्वयंपाक वगैरे भांडे वगैरे लावून घेतले मामींनी, दुपारी घासलेले. त्यानंतर आता सगळं काम झालेलं आहे. सो आता जेवणाची पण तयारी करायची आहे. आणि बघा सहा वाजता कामाला लागलेलो होतो आम्ही, तर आत्ता वाजलेले आहेत सात, I think सात वाजले होते, सात साडेसात झाले होते. मी टाईम बघितला नाही कारण मी व्हिडिओ अर्ध्यातच एंड केलेला आहे. पण सगळं मस्त आता बघा झालेलं आहे आमचं काम.
फायनली आता सगळं काम झालंय. सो आता थोडंसं बसलो होतो आम्ही, तेव्हाच भांड्याचा एवढा मोठा ढिगारा दिसला. तर आता भांडे कसं जायचं यार, काम काम काम, मला तर कंटाळा आलाय. तरी पण मी तुम्हाला रुटीन दाखवते माझी. सो प्लीज व्हिडिओ नीट बघत राहा.
तर चला आता भांडेसुद्धा घासणार आहे, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणारच आहे. तसं व्हिडिओ लास्टसाठी लास्टपर्यंत नक्की बघा. चला आता वर जाऊ, भांडेवरच घासताव कारण खाली जागा नाही अजिबात इकडे, त्यामुळे सो भांडेवरच घासायचे. तर चला बघूया आता भांडे किती पडलेत काय पडले दाखवते तुम्हाला पण, जे तुम्हाला कळेल की एवढे छोटे थोडे माणसं असूनही भांड्यांचा ढिगारा खूप पडतो. आणि एकतर किचन खूप लहान आहे इथे, त्यामुळे बेसिंग नाही आहे, फक्त किचन वाटतं आहे, बेसिंग नाही आहे कारण घर छोटं आहे, छोटं बी नाही, जागाच थोडी आहे. सो थोड्या जागेत पण इतकं छान मेंटेन केलं आहे आणि इतकं छान बसवलेलं आहे सगळं घर. मस्त किचन, परत मधली रूम एक आणि हॉल एक, असा मस्त सेट आहे. वरती दोन रूम आहे. सो जागा जरी कमी असली तरी मस्त सगळं डेकोरेट केलेलं आहे, छान आहे घर. पण थोडीशी अडचण होतेच, पण ॲडजस्ट ॲडजस्ट करूया मस्त. असो चला आता भांडे बघूया.
बघा किती भांड्याचा ढिगारा पडला आहे. इतकं म्हणजे आम्ही जास्त माणसंही नाही तरी भांड्याचा ढिगारा खूप पडतो. दिवसातून आम्ही तीन चार वेळेस तर सहज भांडी घासतो. इतकी भांडी कशी आणि काय पडतात हे काय मला माहीत नाही, पण खूप पडतात. तर असो चला बाय, व्हिडिओचा एंड मी इथंच करते.